सकाळी सहाला उठा लवकर <laughs> जवळ रात्रीची जास्त व्हिडिओ पाहू नका <laughs> आणि आपण एकत्रपणे काम करू ज्या दशकेमध्ये तुम्ही भाषण करा मी महाल बघा आम्ही दोघांनी एका कुटुंबाला मदत केली दोघांनी एका कुटुंबाला मदत केली केली की नाही गेली सकाळी तर मला असं म्हणायचं चला आपण आसून खेळून तालुका चालू मंडळ यावं आणि टीकेचं कुठं बोट ठेवायचं आपलं काही कारण नाही कारण आपल्याकडे महाराष्ट्र पाहतो आपण जेव्हा जुन्नर तालुक्याच्या आसमितोर काम करता आपण ही जुन्नर तालुका महाराष्ट्राच्या जातो त्यामुळे आपण वादविवादावर जास्त बोलण्यापेक्षा आपण चांगल्या आहे मी सल्ला तुमच्या सांगण्यावरून देणार नाही आम्ही जेव्हा एकटीत बसू तेव्हा मी त्यांना एकट्यामध्ये सल्ला उद्या भेटायला आणि त्यांनी जो मला सल्ला दिलाय त्याचा मी पालन करेल मी अजून दोमाने काम करेल आणि व्हिडिओ तयार करू नका मी व्हिडिओ पाहणार नाही <laughs>